हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. मी आज तुम्हाला सांगणार आहे पहिल्या डिलिव्हरीमध्ये मी किती चुका केल्या ते. तुम्ही माझ्यासारख्या बिलकुल चुका करू नका, कारण पहिल्या डिलिव्हरीमध्येच खूप साऱ्या चुका होतात. नंतर तर आपल्याला अनुभव येऊनच जाते की आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. तर पहिल्या डिलिव्हरीच्या चुका सांगते मी. माझ्या या मुलीच्याच बद्दल चुका झाल्या खूप साऱ्या. जास्त चुका नाही झाल्या, पण दोन चुका झाल्या ज्या मी आत्ता कधीच दुरुस्त करू शकत नाही. तर तसंच आपलं बाळ आपलं लहान असते, आपल्याला काही समजत नाही, म्हणून आपण चुका करतो. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी काही जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही, हा छोटासाच व्हिडिओ बनवणार आहे. त्यात पण माझी मुलगी बोलणारच आहे, तर म्हणून मी जास्त काही तुम्हाला सांगत नाही. आणि मी काही तयारी वगैरे करून काही व्हिडिओ बनवत नाही, कारण मला दोन बाळं आहे छोटे, तुम्ही बघतच असाल माझ्या व्हिडिओमध्ये. म्हणून मला वेळ मिळाला तर मी हा छोटा व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी, की तुम्हाला माझ्या मी काय चुका केल्या तसं. मी तुम्हाला पहिली चूक सांगते की बघा, हे माझ्या बाळाचं हे नाही डोकं चपटं झालं असं. बघा कसं चपटं झालं हे. तिथं जो गोल भाग होता तो गोल भाग झालाच नाही, कारण मी हिला अशी झोपून ठेवत होती, अशी झोपून ठेवत होती. त्याच्यामुळे हिचं डोकं चपटं झालं. इकडून तिकडून मी तिला टेकणं लावत होती, पण मला असं वाटलं होतं हा भाग भरून जाईल, पण हा भाग भरलाच नाही. जेव्हा 7 महिने झाले मी बाहेरगावी गेली तेव्हा मला माहीत झालं की हा भाग कधी भरत नाही. आणि त्याच्यामुळे बघा माझ्या मुलीचं डोकं असं मोठं दिसते, इकडून इकडून मोठं दिसते आणि मोठं दिसते. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची म्हटलं तर बघा, हे कानाचा भाग जेव्हा आपण आंघोळ घालतो ना तेव्हाच कानं साफ करायचे. नंतर आपण जेव्हा घरात आणतो तेव्हा टावेलनं असे कानं वगैरे करकर पुसायचे नाही, कारण कानं कसे कवळे असतात. कानं कवळे असल्यामुळे आपण कसं करकर पुसतो, पण हा भाग असा असा माझं कान बघा एकदम हे आहे लागून. पण माझ्या मुलीचं बघू शकता तुम्ही, हे कान असं थोडासा बाहेर निघल्यासारखा असतो, म्हणजे त्याला आपण कान टपरा झाला असा म्हणतो. पण माझ्या मुलीच्या काही जास्त झाला नाही, पण थोडाफार दिसत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, जेव्हा पण मी काय गलती केली ते की मी हिला आंघोळ करून जेव्हा मला देत होते तेव्हा मी हिचे कान असे टावेल किंवा कोरड्या कापडानं असं करकर पुसत होते. तर हा भाग जो असतो तर मी त्याला पूर्ण असं वाकवत होती, त्याच्यामुळे हे कान आहे ना असं थोडं वाकल्या गेला. हे बघा, जास्त तर दिसत नाही, पण थोडा वाकल्या गेला. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की ह्या चुका तुम्ही करू नका, कारण ह्या चुका जर तुम्ही करसाल तर ह्या चुका तुम्ही कधी दुरुस्त करू शकत नाही. ह्या चुका फक्त कसं पहिलं बाळ असते तर आपल्याला खूप काळजी असते, म्हणून आपण करतो, आपल्या आपल्या काळजीपोटीच आपण करतो. आता हिची तब्येत बरी नाही म्हणून आज ही व्हिडिओ तरी बनवून देत आहे ना, ही तेवढा पण व्हिडिओ बनवू देत नाही आणि खूपच इचकटपणा करते हे. म्हणून मी तुम्हाला सांगते की मी किती चुका केल्या, तर तुम्ही बिलकुल चुका करू नका. आणि माझं खूपच कमी वेळात दोन सिझर आहे, म्हणून माझ्या चुका तर खूपच झाल्या, पण दुसऱ्या बाळाच्या वेळेस चुका झाल्या नाही, पण थोड्या वेळात दुसऱ्या बाळाच्या वेळेस पण चुका झाल्या. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर खूपच आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सांगा. मी नंतर तुमच्यासाठी एवढा छोटासा व्हिडिओ बनवेन. Thank you.